शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं ठाण्यातील गोदुताई परुळेकर मैदानात हळदीकुंकू सोहळा दणक्यात पार पडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो महिलांनी वाण लुटलं. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा या कार्यक्रमात विशेष सत्कार करण्यात आला. तसंच लकी ड्रॉ काढून महिलांना आकर्षक बक्षीसही देण्यात आली. या सोहळ्याच्या निमित्तानं ठाण्याचं मैदान महिलांच्या गर्दीनं ओव्हरपॅक झालं होतं. रश्मी ठाकरे यांनी मोठ्या आस्थेनं महिलांशी संवाद साधून त्यांची विचारपूस केली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, नीलम ढवण, रंजना शिंत्रे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, महिला उपजिल्हा संघटक महेश्वरी तरे, आकांक्षा राणे, संपदा पांचाळ, वासंती राऊत तसंच इतर महिला उपस्थित होत्या.